आपण आता वुमन एम्पॉवरमेंट एम्पॉवरमेंट असं सगळं बोलतो.
खरं.
300, 325, 350 वर्षापूर्वी छत्रपती संभाजी महाराजांनी महाराणी येसुबाईंना त्यांचा शिक्का दिला, श्री सखी राज्ञी जयती असा.
हो.
येसुबाई ज्या आहेत त्या आज्ञेवरून असं नव्हतं लिहित, त्या राजाज्ञेवरून लिहित होत्या.
हं.
म्हणजे राजांचा तिथे त्या उल्लेख करत होत्या सतत, म्हणजे त्यांच्या हातात अधिकार असून सुद्धा.
हं. हो.
हे किती पूरक आहे हे शिकण्याची गोष्ट आहे. मुळात छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र हे फार प्रेरणादायी आहे युवकांसाठी, कारण ते स्वतः युवा राजा म्हणूनच जगले, युवा राजा म्हणूनच त्यांनी स्वराज्याचे धडे आपल्या रयतेला दिले आणि जुनं आणि नवं याचा मिलाफ त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने केलेला आढळतो. म्हणजे जुन्या मंडळींमधली सरसेनापती हंसाजी हंबीरराव मोहिते असतील किंवा रामचंद्रपंत अमात्य असतील, या सगळ्या मंडळींना नवीन जी सगळी मानाजी मोरे, रुपाजी भोसले इत्यादी सगळी जी नवीन मुलं तयार होते, जोत्याजी केसरकर, तर या सगळ्या नवीन सरदारांच्या बरोबर त्यांनी त्यांचा मिलाप घालून एक मोठं ताकद मराठा साम्राज्याची उभी केली.
हं.
तर ही जी गोष्ट आहे नव्या जुन्याचं एकत्रीकरण करण्याची, हे एका जाणत्या तरुणाचं लक्षण आहे. मला असं वाटतं की आपला तरुण आत्ता जो गोंधळलेला दिसतो की मी नेमकंच जुन्या संस्कृती परंपरा पाळू का मॉडर्नायझेशनच्या नावाखाली जे काही गोष्टी आत्ता बिघडत चाललेल्या आहेत त्याला फॉलो करू पिअर प्रेशरमध्ये, तर ह्या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने एकत्र आणता येतील.
हं.
चांगल्या गोष्टी मॉडर्नायझेशनमधल्या चांगल्या गोष्टीसुद्धा आणि जुन्या परंपरांमधल्या चांगल्या गोष्टीसुद्धा एकत्र आणून खूप चांगलं जीवन लीड करता येऊ शकतं.
बरोबर.
ह्यासाठी म्हणून छत्रपती संभाजी महाराजांसारख्या महापुरुषाचा अभ्यास करणं जास्त गरजेचं आहे असं मला वाटलं. त्यामुळे म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण आता वुमन एम्पॉवरमेंट एम्पॉवरमेंट असं सगळं बोलतो.
खरं.
300, 325, 350 वर्षापूर्वी छत्रपती संभाजी महाराजांनी महाराणी येसुबाईंना त्यांचा शिक्का दिला, श्री सखी राज्ञी जयती असा, की त्या त्या तो शिक्का वापरून ते राज्यकारभार करू शकतील, कारण छत्रपती संभाजी महाराजांना जास्तीत जास्त वेळा बाहेर राहावं लागायचं.
हो. लागायचं.
आणि त्यात पण गंमत बघा, म्हणजे आता हे सर्व म्हणजे तरुणांनी आणि तरुणींनी सुद्धा शिकण्याची गोष्ट आहे. म्हणजे खरं सांगायचं तर आज आपण बघतो की रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम येतात, भांडतात मुलं आणि मग ताणतणाव आहेत. म्हणजे एकमेकाला पूरक कसं असावं जोडीदार म्हणून, तर माझ्या हातामध्ये सगळे अधिकार आलेत म्हणून येसुबाई राणी सरकारांचं पण वर्तन चुकलं नाही.
हं. <chuckles>
आणि ते त्या काळी त्यांच्या हातात, म्हणजे तत्कालीन समाजामध्ये जिथे स्त्रीला तितकं महत्त्व नव्हतं तिथे चक्क इतक्या मोठ्या साम्राज्याची महाराणी, म्हणजे ज्याला आपण कार्यकारी म्हणतो, धुरा सांभाळणारी महाराणी करणं, जिच्या हातामध्ये राज्यकारभार आहे, तर असं करणं इथे त्यांचं मोठेपण दिसतं संभाजी महाराजांचं.
महत्त्व नव्हतं. धुरा सांभाळायची.
आणि त्याच वेळेला येसुबाई ज्या आहेत त्या आज्ञेवरून असं नव्हतं लिहित, त्या राजाज्ञेवरून लिहित होत्या. म्हणजे राजांचा तिथे त्या उल्लेख करत होत्या सतत, म्हणजे त्यांच्या हातात अधिकार असून सुद्धा.
हो.
हे किती पूरक आहे हे शिकण्याची गोष्ट आहे. म्हणजे अशा खूप गोष्टी ज्या आपल्या आयुष्याला लावून घेऊन आपल्याला पुढे नेऊ शकतात असं मला वाटलं आणि ह्या गोष्टी सांगायचा प्रयत्न मी शिवरायांचा छावामधनं करतो.
काय कालखंड आम्हाला बघायला मिळणार आहे चित्रपट?
चित्रपट खूप मोठ्या कालखंड कव्हर करत नाही. राज्याभिषेक झाल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचा त्यांनी पहिली जी मोहीम हातात घेतली बुऱ्हाणपूरची, ती मोहीम त्यांनी साकल्याने कशी पार पाडली याचा पूर्ण विचार करणारा हा चित्रपट आहे. आणि कारण याचं मला सातत्याने असं वाटत आलं आहे की महापुरुषांची चरित्र आत्ता जो आम्हाला वेळ मिळतो दिग्दर्शक म्हणून डिस्ट्रीब्युटरकडून, एक्झिबिटर्सकडनं 2 तास, 2 तासाच्या वरती फारात फार 15 मिनटं, तर या सगळ्या वेळामध्ये कुठल्याही महापुरुषाचं संपूर्ण चरित्र मांडणं हा त्या महापुरुषाच्या चरित्रावर अन्याय आहे, चित्रपटावर अन्याय आहे आणि प्रेक्षकांवर अन्याय आहे असं मला वाटतं.
खरं.
त्यामुळे एकाच पराक्रमाची गोष्ट घेऊन ती जर नीट समजावून सांगितली तर त्यातले अनेक पैलू आपल्याला बघता येतात. महापुरुषांचे अनेक पैलू नव्याने आपल्याला शोधता येतात, त्याच्यातनं आपला फायदा काय होणार आहे म्हणजे जगताना, तर याचा विचार करता येतो. असा सगळा विचार करून मांडता येतं. त्यामुळे आपण एक छोटा भाग घेऊन पण प्रचंड मोठा पराक्रम त्याच्यामध्ये दाखवायचा प्रयत्न करतोय.
चित्रपटाच्या माध्यमातनं सगळा इतिहास पोचवायचा, तो ॲज अ डिरेक्टर म्हणून किती चॅलेंजिंग आहे आणि कुठल्या कुठल्या गोष्टींचा विचार ठेवायला लागतो किंवा करायला लागतो जेव्हा एखादी कलाकृती मांडायची असते?
निनाद बेडेकरांचं नाव तुम्ही घेतलं. निनाद काका माझे गुरु होते, हे नव्हे इतिहास या विषयातले. अर्थात मी वाचनापुरताच मर्यादित आहे. मी त्यांच्या इतका त्यांच्या इतर विद्यार्थ्यांच्या इतका अभ्यासक वगैरे बनू शकलो नाही, कारण आवड वेगळ्या क्षेत्राची होती. तर निनाद काकांनी वगैरे ज्या गोष्टी मांडून ठेवल्या आहेत त्या सगळ्या पुस्तक रूपाने जेव्हा तुम्ही मांडता तेव्हा तुम्ही वाचकाला एक स्वातंत्र्य देता त्याचं त्याचं एक व्हिज्युअल उभं करण्याचं.
खरं.
तुम्ही वाचता तेव्हा तुमच्या डोळ्यासमोर त्याची स्वतंत्र प्रतिमा तुम्ही निर्माण करता वाचक म्हणून. पण जेव्हा तुम्ही चित्रमाध्यमामध्ये काम करता तेव्हा तुम्हाला सर्वांना पटेल अशा प्रकारची एक प्रतिमा निर्माण करायची असते, जी की सगळ्यात मोठी आव्हानात्मक गोष्ट आहे की प्रत्येकाच्या मनातले छत्रपती शिवाजी महाराज, प्रत्येकाच्या मनातले छत्रपती संभाजी महाराज हे वेगळे आहेत, प्रत्येकाच्या मनातल्या प्रत्येक मावळी वीर वेगळे आहेत.
खरं.
तानाजी मालुसरे असतील, बाजीप्रभू देशपांडे असतील, हे सगळेजण वेगवेगळे दिसतात प्रत्येकाला.
खरं.
पण त्या सगळ्यांना आवडेल, पटेल, रुचेल अशी एक कॉमन प्रतिमा निर्माण करणं हे जास्त अवघड आहे असं मला वाटतं. आणि सुदैवाने महाराजांच्या कृपेने आत्तापर्यंत आमच्या टीमला ते जमलं आहे असं म्हणू शकतो आपण.
बऱ्याचशा कलाकृती येतात एवढ्या महान लोकांवर, कुठंतरी सिनेमॅटिक लिबर्टी घेऊन कुठं फाईट सीन्सला एक्स्ट्रा हे टाकून, व्हिज्युअल इफेक्ट्स टाकून किंवा हे करून आपण बघत आलेलो आहोत. ते कुठंतरी तुमच्या चित्रपटांमध्ये दिसत नाही, खूप असा सटल काइंड ऑफ आहे.
पैसे कमवणे, लोकांना त्यांचं मनोरंजन होईल अशा रीतीने त्यांना जे हवं आहे तेच फक्त देणे असं नाही, तर त्यांना जे हवं आहे ते देता देता जे योग्य आहे हे पण सांगता आलं पाहिजे. म्हणजे ज्या फाईट सिक्वेन्सेस आहेत त्याच्यामध्ये उगीचच मी जर अतिरंजितपणा केला तर ते खोटं निर्माण होईल. त्यामुळे आपण मराठा वॉरफेअरमध्ये ज्या पद्धतीने लढाई केली जाते तीच लढाई जास्ती करून दाखवायचा प्रयत्न करतो. आता त्याच्यामध्ये अगदीच काय म्हणतात सपकपणा येऊ नये म्हणून काही ठिकाणी आपणही थोडंसं एक्झॅजरेशन करतो, पण ते किती करावं याची मर्यादा आम्ही स्वतःला घालून दिली आहे. याकरता काही जण समीक्षक आता टीकाही करतात की ह्याच्यावरती हे VFX करत नाहीत, ह्याच्यापेक्षा जास्त रक्त उडत नाही. खरं तर आता ते किती उडतं हे मलाही माहिती आहे ना, मी त्याचा विचार केला नसेल असं कसं वाटतं.
खरे.
पण सेन्सॉर नावाची एक गोष्ट असते ज्याच्यामध्ये व्हायलन्समुळे या गोष्टी त्यांना काढाव्या लागतात, त्यांच्यावरही बंधनं आहेत, त्यांनी सरकारने किंवा शासनाने घालून दिलेले नियम आहेत त्यांना, तर त्या नियमाच्या आधारे त्यांनाही काही काटछाट करावी लागते, ती होऊ नये इतपत रक्ताची क्वांटिटी आम्हाला कमी करावी लागते. दुसरी महत्त्वाची गोष्ट की हा चित्रपट जर नवीन पिढीपर्यंत, म्हणजे अगदी छोट्या मुलांच्या तोंडी आताची शिवराज अष्टकाची गाणी आहेत, 7-8 वर्षाची, 3 वर्षाची, 4 वर्षाची, 5 वर्षाची मुलं, ह्या मुलांनी जर हे चित्रपट पाहायचे असतील तर मला त्यातलं हिंसेचं प्रमाण हे कमी ठेवावं लागेल.
खरं.
ते जे घडलं ते दाखवणार. शेर शिवराजमध्ये आपण दाखवलं, अफजल खानाचं पोट फाटताना दाखवलं, आतडी बाहेर येताना दाखवली, पण ते किती गोवर करायचं, किती बिभत्स करायचं याला मर्यादा आहेत. कलाकार म्हणून मी ती मर्यादा घालून घेतली आहे, कारण मला माहिती आहे की हे चित्रपट छोट्या मुलांनी सुद्धा पाहिले पाहिजेत, त्यांनी घाबरता कामा नये अशा वेळेला. म्हणून तो जो रक्तपात आहे किंवा त्या ज्या लढाया आहेत त्या सोसेल इतपतच भीषण कराव्यात. पावनखिंडाचं उदाहरण आहे, आम्ही भरपूर त्याच्यामध्ये हिंसा दाखवली आहे, कारण तो त्या कथेचा भाग आहे, बरोबर.
रक्त बा
पण प्रत्येक चित्रपटामध्ये तुम्ही जर रक्ताचे फवारे उडवत राहिलात तर तुमची छोटी मुलं आहेत, जी नवीन पिढी आहे, ज्यांच्यापर्यंत हा इतिहास न्यायचा आहे, ते दूर जातील या चित्रपटापासून, ते घाबरतील. पावनखिंडमसुद्धा माझी मुलगी तेव्हा 5 वर्षाची होती, तर तो तिने माझ्या हाताला घट्ट पकडून असा बघितला थिएटरमध्ये.
हो हो.
तिथे मला लक्षात आलं की नाही, याच्यापेक्षा जास्त रक्तपात असतं कामा नये, हिंसा असतं कामा नये, जेणेकरून हा सर्व म्हणजे 8 to 80 ज्याला म्हणतो आपण, त्या वयोगटाला सगळ्यांना आपलासा वाटणारा चित्रपट, सगळ्या कुटुंबाला एकत्र बसून आपल्या महाराजांचा पराक्रम, छत्रपती शिवाजी महाराजांचा असेल, संभाजी महाराजांचा असेल, मावळी वीरांचा असेल, हा चित्रपट हा आपल्या कुटुंबाला एकत्र बसून बघता आला पाहिजे, इतका त्याच्यामध्ये स्वच्छ मांडणी असली पाहिजे असं मला वाटतं.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगताल, का बघावा शिवरायांचा छावा?
शिवरायांच्या छावामध्ये मी जसं आत्ता आपण गप्पा मारल्या तसं संभाजी महाराजांचे विविध पैलू, मांडण्याचा प्रयत्न केला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रचंड मोठा जय जयकार आपण करतो, पण त्यांचा हा तेजाचा अंश हा तितकाच पराक्रमी आणि तेजस्वी होता हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मला याची नक्कीच जाणीव आहे की माझ्यापेक्षाही जास्त अभ्यास करणारी मंडळी महाराष्ट्रामध्ये आहेत, परंतु सर्वसामान्य आपल्यासारखी जी लोकं आहेत त्यांनी त्यांच्या पुढच्या पिढीला हा तेजपुंज इतिहास दाखवावा असं मला वाटतं, जेणेकरून संभाजी महाराजांवरचं वाचन, संशोधन, अभ्यास याची प्रेरणा लोकांना मिळेल आणि ते वाचनाकडे वळतील. त्यामुळे शिवरायांचा छावा आपल्या सर्व बांधवांनी त्यांच्या कुटुंबासमवेत आणि सगळ्या मित्रमंडळींच्या समवेत तो पराक्रम एन्जॉय करत, साजरा करत पाहावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. 16 फेब्रुवारीला तुमच्या जवळच्या प्रेक्षागृहामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने ती प्रेक्षागृह दणदणून जाऊ देत आणि तो पराक्रम पुन्हा एकदा प्रत्येक छोट्या मुलाच्या, तरुणाच्या, वयोवृद्ध माणसाच्या ओठावर खेळू देत, एवढीच शिवचरणी प्रार्थना करतो. जय शिवराय.